6 दिवसापासून निघालेली ही संघर्ष यात्रा 20 गावाचा प्रवास करून आज पिंपरी या गावी मुक्कामी आलोय. मित्रांनो, मी 6 दिवस घरी गेलो नाही. त्या त्या गावामध्ये जिथे शक्य असेल त्या त्या ठिकाणी मी मुक्कामी राहिलोय आणि यातली बरीचशी मंडळी माझ्या सोबतीनं, यांच्यासुद्धा पायाला चटके आले असतील, फोड आले असतील. माझ्याच पायाचे फक्त लोक पोट पाहतात, पण या चळवळीमध्ये साथ देणारे या मंचावरील ज्यांना जे जे शक्य असेल ते सर्व आदरणीय नेते मंडळी सपकाळ साहेबांसहित आणि समोर बसलेली गावगाड्यामधली, मला एक जाणवलं की प्रत्येक गावामध्ये सगळे गट तट पक्ष बाजूला ठेवून लोक या विषयानं एकत्र आलेले आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक मला दिसते. अगदी वयोवृद्ध माणसाची 70, 80, 75, मी आजीनाही शेतामध्ये भेटलो. तरुण मुलं जी एक 10 वर्षाचे आहेत, 12 वर्षाचे आहेत, 15 वर्षाचे आहेत, या मुलांच्याही डोळ्यामध्ये मला हे पाणी येणार का म्हणून समजत नाही, पण या 22 गावातल्या त्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये की आता पाणी येणार आहे. हे असं का झालं? हे मनामध्ये माणसांच्या काय यावं? आप्पासाहेब करचेंनी सांगितल्यानंतर ही 3 माणसं यांचं वय आणि ती गेली 4 दिवसापासून जबाबदारी घेऊन राबतायत, घरोघरी जाऊन सांगतायत. असं का व्हावं? असं का घडलं? याला कारण काय? आप्पासाहेबांनी सांगितलं तसं आपण घराघरामध्ये सुद्धा भांडतो. शिंदे, करचे, अजून काय राणे अशा सुद्धा एकमेकाच्या आपली आपली भावकी अमकं तमकं असतंच ना गावगाड्यामध्ये सगळ्यांचं. आता मला कुठं भावकी नाही, त्यामुळं लय घोटाळा नाही.
भावकी जेवढी मोठी तेवढी फार घोटाळा. तर मित्रांनो, याला कारण झालं की खरोखर आपल्यावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यानंतर मी आमदार म्हणून हा प्रश्न हातामध्ये घेतला की गेली 45 वर्षे, 1980ची स्थापना आणि आज 2025 म्हणजे 45 वर्ष झाली. काही तर प्राध्यापक शिवाजी करचे सरांनी सांगितलं, त्यांच्या म्हणजे वक्तृत्व कला त्यांची चांगली आहे, पण त्यामध्ये त्यांनी एक शब्द एक फिरवून टाकला किंवा हे केला की विजयदादांना अंतर्गत संघर्षामुळं हे पाणी देता आलं नाही. एकही गोष्ट आहे. सगळं काय माणसाला सांगता येतं, नेत्याला सांगता येतं असं नाही. मी कसं आहे, बिनधडक बेधडक, म्हणजे मागं पुढं काय ब्रेक नसतो. एकदा गाडी सुटली की सुटली, पुन्हा पुढं कोण आडवाय कोण मागाय, पण हे पाणी आणायचं आहे. आणि पाणी कसं आणायचं आहे याचा कालबद्ध कार्यक्रम घेऊन ही संघर्ष यात्रा निघालेली आहे. कार्यक्रम सरकारनं द्यायचा नाही. सरकार काय कुणीही चालवत राहतात. आज तुम्ही चालवत असाल, उद्या तुमचा बाप अजून दुसरा असेल, तिसरा असेल, कुणीही चालवत राहील. आमचा हा कार्यक्रम आम्ही ठरवलेला आहे, या 22 गावातल्या प्रत्येक माणसानं ठरवलेला आहे. हा काय कालबद्ध कार्यक्रम आहे की 100 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला आता पत्रक दिलं असेल. मी गेल्या अधिवेशनामध्ये 3 महिन्यापूर्वी ज्या वेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला या प्रकल्पासाठी खर्चाची किंमत आहे ती 2733 कोटी रुपये आहे, म्हणजे 2500 कोटी रुपये. आणि आपली तरतूद आहे ती 247 कोटी रुपयाची आहे, म्हणजे 10% आहे. या वेगानं काम करायचं म्हटलं तर 10 वर्ष जातील. तोपर्यंत प्रकल्पाची किंमत अजून, पहिल्यांदा प्रकल्पाची किंमत किती होती? 650 कोटी रुपये. धरण केवढ्यामध्ये बांधलं? पुन्हा उशीर झाल्यानंतर 700 कोटी रुपयामध्ये धरण बांधलं. पण असं भारतातलं एकमेव धरण आहे. कुठेही तुम्ही उजनीचं बघा, उजनीचं इकडं बांधकाम होत असताना पुढं कॅनॉल आणि धरण हे दोन्ही कामं एकत्रित चालू राहतात आणि एकाच वेळेला करतात. कुठेही महाराष्ट्रामध्ये करू द्या.
पण एकमेव आपलं हे धरण आहे. धरण बांधून झालं आणि धरण बांधून झाल्यानंतर हे पाणी साखळदंडाने बांधून ठेवलं, बरोबर आहे का? आणि गेल्या 27-28 वर्षापासून आपल्यासाठी कॅनॉल काढला नाही. कॅनॉल ही बाब खूप छोटी आहे, धरण बांधणं ही बाब फार मोठी आहे, पण हा कॅनॉल काढला नाही. म्हणून आपण ठरवलं की याला या वेगानं कुणीतरी मागितलं तर ते मिळतं, मनामध्ये आलं तरच होतं. तुम्ही कोणतीही गोष्ट मनामध्ये सकारात्मकपणे विचार करून काय त्याला आडवं येत नाही. मी तर नेहमी सांगतो, अनेक कामं जीवनामध्ये करत असताना मला आयुष्यात पुन्हा आमदार पण व्हायचं नाही आणि तुमच्या पक्ष पार्ट्या मतही कोणी कोणा जे जे द्यायचं त्याला द्या, जो चांगलं काम करत असेल त्याच्याबरोबर राहावा, कारण तुझ्यामध्ये तुमचं हित असतं. की गावगाड्यामध्ये काय होतं, आपण हे तिकडे गेलाय ना मग बघू त्याच्या पेटीत कसं निघतंय बघूच, मग उरलेले नाही इकडं. पण आता काय इलेक्शन नाही, आता इलेक्शन आहे 4.5 वर्षानंतर. पण आपण एक कालबद्ध कार्यक्रम ठरवलेला आहे की 100 दिवसामध्ये या पूर्ण प्रकल्पाची 2733 कोटी रुपयाचं याचं टेंडर निघालं पाहिजे. या जून महिन्यात पुढच्या वर्षी पिंपरी मधूनही खाली पाणी पाईपलाईन गेलं पाहिजे. ह्याच्यात काय वाईट वाटायसारखं कुठल्या पक्षाला, प्राण्याला, सरकारला ह्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काय आहे? काय काय वाईट वाटण्यासारखं? आम्हाला एक वर्षामध्ये हे पाणी पाहिजे आणि ते आम्ही ठरवलंय, ते आम्ही घेणार आहे. जग उलतं पालतं होईल, वाटेल ते होईल, सरकार सुद्धा उलतं पालतं होईल, मंत्री सुद्धा खिडकीतनं खाली येईल, पण पाणी आता आमच्या शिवारामध्ये येणार आहे. दुसरा नियम, मंत्री काय एक गेला म्हणजे काय बिघडतंय का? इथं 50,000 माणसं तडपडतायत. एखादा मंत्री खिडकीतनं खाली गेला तर काय बिघडतंय का? का बिघडतंय?
सोडता येईल महिन्या दोन महिन्यानं, पायाला बांधून सोडता येईल, म्हणजे जीव मारायचा नाही. मी पहिलं पाटकरी हे पाणी असं मध्ये पाटा ठेवायचा, वरचा भिजवायचा, त्याच्या आम्ही पाणी या भागातलं आहे ना, मग त्यावेळेला मी काय करायचो, पाटकऱ्याला गाठायचो. माझी तब्येत फार मोठी होती, तुम्ही बघितली असेल नसेल, हे आप्पासाहेब अर्धच माझ्या. मी कुठलाही तलाठी असला, पाटकरी असला की त्याच्या पायाला दोरी बांधायचो, नळात सोडायचो, लय मोठ्यानं आरडायचं. पुन्हा शेजारी भिजवशील का नाही म्हणून विचारल्यावर मग सोडून द्यायचो. तसं करता येईल. शेजारी भिजवलं पाहिजे का नाही सरकारनं? पण सरकार हे सगळ्यांचं आपलं सरकार असतं. आणि तुमची संख्या तर काय कमी आहे का त्यावेळेला? 200-250 तुमचीच आहे ती ना, अडचण काय? पण गोशी खुर्दला 32,000 कोटी रुपयाची तरतूद एका वर्षासाठी ना, आपल्याला मात्र 247 कोटी रुपयाची. मग आता एकाला तुकडा वाढायचा आणि पुढं 7 जण सोडून पुढच्याला वाढायचा, हे बरोबर आहे का? मधली 5-6 जण नाही का ते वाडप्याला ताणून ताटात हाडूक नसलं तरी खाली दगड असतोच की वाटकनाला. असं सरकारनं करणं ते मित्रांनो आपण प्राणपणानं मागितलं नाही. कोणतीही गोष्ट प्राणपणानं मागितल्याशिवाय, आणि मला हे काम करायचं आहे ते मला आयुष्यामध्ये एक पुण्य मिळवायचं आहे, हेच मिळवायचं आहे. पुन्हा निवडणुकीला मी म्हणजे 1000% सांगतो त्यावेळेला, मी त्यावेळेला 65 वर्षाचा असेल आणि माझा काय निवडणूक हा धंदा नाही, मला चांगलं काम करणं हा माझा धंदा आहे. आणि म्हणून हे काम मी हातामध्येच एवढ्यासाठी धरलंय. काय फार मोठं काम आहे असं नाही. तुमच्या ताटामध्ये वाढलंय, धरण बांधून तयार आहे, बरोबर आहे का? हात उचलायचा आहे तोंडापर्यंत, ती बी तुम्ही उचलत नाही, उचलताय का? आप्पासाहेब मस्त ओरडले, कुठल्या कुठल्या शब्दा घातल्या रणबाच्या देवाच्या, अजून काय काय.
पण तुम्ही हात बरं हात बी उचलून मी तुमच्या तोंडापर्यंत चावचाल, दात चावलं तर पाहिजे का नाही? का चावायचं बी मीच? हा, तोंडात घास घातल्यावर ताटातलं नका उचलू, पण तोंडात घास घातल्यावर तरी चावचाल का नाही? अरे बाबा, मी एवढं 90 किलोमीटर 89 किलोमीटर आलोय, एक 5 किलोमीटर चालचाल का नाही? 9 किलोमीटर अडचण काय? चाललं पाहिजे का नाही? आणि आपण सगळेजण चाललो, नक्कीच तुमचं अर्ध काम तुम्ही हलकं केलेलं आहे. मी तुम्हाला आमदार मिळालेला आहे आणि मी काय असं तसं या सरकारला सोडणार नाही. काय वाटेल ते होऊ द्या. हे मी तर मागच्या सभेमध्ये एका भामच्या सांगितलं की या 22 गावातली सगळी मतं तुम्हाला घ्या, एक निवडणूक होऊन जाऊ द्या. असलं कुणाला उभं राहायचं तर आम्ही 80 उरलेल्या गावात बघतो, ही सगळी मतं तुम्हाला घ्या, पण आम्ही ठरवलेला कालबद्ध कार्यक्रम बदलणार नाही, एक दिवस मागं पुढं चालणार नाही. आम्ही ठरवलंय 28 जूनला पिंपरीमध्ये पाणी असलं पाहिजे तर ते असलंच पाहिजे. नुसतं एवढंच नाही तर हे पाणी पिंपरीच्या डोंगरा डोंगरानी सगळ्या गावामध्ये ते गेलं पाहिजे. शिवाय इथं 52 तलाव आहे, त्यातले जवळजवळ 15 साठवण, तुमच्यातला एक मोठा साठवण तलावामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आता काम केलं का नाही माहीत नाही, तुमच्या पोलीस खात्यामध्ये काम करत होते ते केलंय. हां हां हां. तर तुम्ही हे उरलेले 35 जे पाझर तलाव आहेत, हे तलाव साठवण तलावामध्ये याच्याबरोबरच त्याचंही टेंडर काढलं पाहिजे. आणि आमची एक इंच सुद्धा भूमी आता पुन्हा त्यासाठी संघर्ष नाही, पुन्हा तुमची 10-20 वर्ष घालवतेली. हे करताना नीट करून घ्यायचं एकदम. तुमचा कॅनल जात असताना मंदिराच्या बाजूनं गेला की अर्ध गाव वर 75% गाव बाजूला राहिलं. फडतरीचा तसाच विषय आहे. हे सगळं आपल्याला बदलून घ्यायचं आहे. ती कामं माझ्यावर सोपवा.
हा, ती कामं माझ्यावर सोपवा, पण तुम्ही सुद्धा ज्या ज्या वेळेला विधानसभा असेल, मंत्रालय असेल, नक्कीच आता म्हणतात हे बाकीचे काय काय माझे आमदार असतील, काय समजा त्यांची वरची वरिष्ठ लोक आहेत, आम्ही तर करणारच, म्हणजे आम्ही करणारच होतो. संघर्ष यात्रा कशासाठी, अमुक आहे तमुक आहे. मित्रांनो, करण्याबद्दलचं माझं दुमत अजिबात नाही आणि श्रेय सुद्धा तुम्ही घ्या. मी श्रेया म्हणजे तुमचा जो कार्यक्रम नारळ फोडायचा, पाण्यात बुडायचा, पाय धुयाचा नाही, पाण्यात बुडायचा असा कार्यक्रम काय घ्यायचा असेल तर मी 100 नाही 1000 फुटावर बाजूला उभा राहीन, पण ठरवलेल्या दिवशी आम्हाला पाणी पाहिजे. देतो घेतो करतो, अमको आहे तमको आहे, हे आहे ते आहे, ह्याच्यामध्ये आम्ही आता फसणार नाही. तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी ठामपणानं उभा आहे आणि याच्यामध्ये बदल नाही. त्यासाठी शंभू महादेवांना सुद्धा किंवा महादेवाचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला असला पाहिजे. म्हणून उद्या आदरणीय विजयदादा आपले जे तालुक्याचे म्हणजे लढाई करून आपला स्वाभिमान जीवन ठेवला, ते आपले खासदार धैर्यशील भैया, मी आहे, बाकी तालुक्यातील ही स्टेजवरची सगळी मंडळी अजून तालुक्यामधूनही पाठिंबा देण्यासाठी सगळ्या तालुक्यातली मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. मी तुम्हाला विनंती करेन की तर तुम्ही तर याच या, पण तुमच्या घरच्या महिला सुद्धा घेऊन या. काय फार दूर नाही, काय वाहनामध्ये घेऊन या, कसंही घेऊन या. आणि त्यानंतर आपण अभिषेकाचा कार्यक्रम करणार आहे. तुम्हाला मी खात्री देतो, या बाबतीमध्ये राजकारण करणार नाही, या बाबतीमध्ये कुठला पक्षभेद किंवा काय जे असेल तो किंवा सरकार कोणाचा आहे म्हणून त्या ठिकाणी हयगय करणार नाही. जे आपण ठरवलंय मग सरकारनं नाही म्हणू द्या, सरकारने वेळ काय ती आडेवेडे घेऊ द्या, पण आपण तालुक्यातल्या 22 गावाचा दौरा करण्याचा उद्देश असा होता की तुमच्या दुःखामध्ये मिसळावं, त्या ठिकाणी राहावं, बसावं. ह्या काय व्यथा आहेत आणि या दुष्काळामुळं तुमच्या गावागावामध्ये सुद्धा एखाद्या माणसाचं दुसऱ्यांना ऐकावं ही परिस्थिती राहत नाही. प्रत्येकजण स्वतःच मालक असतो आणि मग कसा ताळमेळ लागायचा, कसे एकत्र यायचे, कधीच ताळमेळ लागत नाही, कधीच लोक एकत्र येत नाहीत.
मी इतकी इलेक्शन लढलो, कधीच लोक तो तिकडं आहे तर ही इकडं. मग चार अजून काय काय गावात तर 10-10 पार्ट्या बांबसारख्या, अजून काय गावं आहेत अशी सुळेवाडीसारख्या, हे किती पार्ट्या कराव्या त्याला नियम नाही. याला कारण काय आहे? दुष्काळामध्ये दुसरं कामच नाही, काय करणार? तुम्हाला माझ्या गावचं धानोरचं सांगतो, 40 वर्षात 2 सरपंच आणि आता मागासवर्गीय महिला आहे म्हणून तिसरा सरपंच आला आहे. 45 वर्षात, 25 वर्ष रायापेक्षा एकच सरपंच होते. त्यानंतर वसंत देवकते 15 वर्षे ते सरपंच होते, म्हणजे एकदा त्यांच्या मंडळी होत्या ते 10 वर्षे होते. हे का तिथे एका माणसाचं लोक ऐकतात आणि उगाच्या उगाच ह्या 12 भानगडीत राजकारणाच्या करायचं काय आपल्याला? तिथे नेतृत्वाची नसते, पाणी असल्यामुळं तिथल्या माणसाला काम आहे आणि उगाच्या उगाच त्यात मध्ये वेळ घालवायचा. बर, पद घेतलं म्हणजे ते काय सुखाचं असतं का? त्यासाठी तुम्हाला गावाची इच्छापूर्ती करावी लागते, सगळ्या प्रकारच्या शिव्या खाव्या लागतात. जे अंगलट आलंय ते सगळं सोसावं लागतं आणि जे चांगलं केलंय त्याबद्दल थोडी लोक चांगली बोलतात, बाकीचे सगळे म्हणतात या पुढच्या वेळेला ह्याला तेवढा नको, ह्याला बाजूला ठेवून मग काय करायचं ते करू. म्हणजे जेरवा जेरवीसाठी आपण राजकारण करतो. म्हणून हे तुमच्याच गावाचे नाही. अशा आता तुम्हाला सांगतो, गेल्या वेळेला 16 गावं खाली पूर्व भागामध्ये बिनविरोध ग्रामपंचायती झाल्या, पण आपल्यात होती का? 3-3 4-4. हा, म्हणून हे दुष्काळाचे परिणाम आहेत आणि आपल्याला हे पाणी प्रामाणिकपणानं आणायचं आहे. ज्या तीव्रतेनं, ज्या तडपेनं आणि मी ठरवलं होतं याचा पहिल्यांदा अभ्यास करू, याला काय लागणार आहे याची माहिती घेऊ, सरकारनं काय केलं याचे प्रश्न विचारू. तुम्हाला मी कागद दिलेला आहे, मी प्रश्न विधानसभेमध्ये विचारलेला, त्याच्यामध्ये सरकारने हे उत्तर दिलं आणि सरकारनं पुढं काय सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी की तुम्ही आमच्यासाठी, तुम्ही बघितलं असेल त्यावेळेला व्हिडिओ, की तुम्ही बाकीच्या धरणांना एवढं पैसे देताय आणि हे धरण तुम्ही का पूर्ण करत नाही? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही याच्याबाबत फेरविचार करू, तुम्हालाही सोबत घेऊन आम्ही मिटिंग लावू आणि त्या ठिकाणी सगळी एकरकमी पैसे देण्याच्या संदर्भानं आम्ही तपासणी करून घेऊ आणि <clears throat> सरकार त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. पण 3 महिने आता उद्या 30 तारखेला होत आहेत, परवा दिवशीपासून अधिवेशन आहे. तर आजपर्यंत त्यांनी माझी मीटिंग लावली नाही, त्याची माहिती दिली नाही आणि पुन्हा आता अधिवेशन सुरू आहे. <clears throat> अधिवेशनामध्ये आश्वासन समिती म्हणून एक समिती काम करत असते, जे सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं असतं आणि त्याची जर पूर्तता झाली नाही तर त्याच्या त्या मंत्र्यावरती शिस्तभंगाची कारवाई होते, त्याची बदनामी होते. तो अकार्यक्षम मंत्री ज्याच्या ज्याच्यावर अशा पद्धतीच्या आश्वासन भंगाचे अर्ज येतात तो मंत्री म्हणजे बिनकामाचा, अक्कल नसणारा, कामकुचार आणि त्याची क्षमता नसणारा, अशी त्या अधिकारी वर्गामध्ये मंत्रालयातल्या चर्चा होते. म्हणून असा हक्कभंग आणण्या अगोदर त्यांना विचारून घेतो, तुम्ही मीटिंग का लावली नाही? ते काहीतरी आता 3 आठवडे परदेशातच गेले होते, ब्राझीलला कुठंतरी, आणि आलेत वाटतं काल परवा 1-2 दिवसापूर्वी. पण नक्कीच तुमच्या मनामनामध्ये असणारा हा प्रश्न कालबद्ध सूचीमध्ये आणि दिलेल्या वेळेमध्ये आपण पूर्ण करूया. आपण ठरवूया की आपल्याला ह्या दिवशी ह्या गावामध्ये हे पाणी आणायचं आहे आणि त्या दिवशी ते येणार. आपली इच्छाच हेच यश असतं. आपली इच्छा तर मनापासून तयार होणं. मी आमदार कसा झालो? इच्छाशक्ती होती, जबरदस्त होती. आता धानोऱ्यासारख्या गावातनं येऊन वेळापूरमध्ये ग्रामपंचायत सदस्य होणं सोपी गोष्ट आहे का? आहे का? गाव नाही, शिव नाही, तिथं 15,000 8,000 मराठा समाजाचं मतदान आहे. धनगराची 4 घरं बी नाही, ती भाव नाही, भावकी नाही, जात नाही, काय आडनाव सुद्धा नाही, करचे नाही, राणे नाही किंवा शिंदे नाही. शिंदे 4 पाहिजे तर करच्याच 5 पाहिजे तर. पण मनामध्ये ठरवलं की बदलायचं आहे, त्या गावाला दिशा द्यायची आहे. आणि तुम्ही मनामध्ये ठरवलं तर जगामध्ये काय लागत नाही.
तुम्ही ठरवलंच नव्हतं. तुम्हाला वाटायचं पाणी कधीतरी आभाळातनं पडेल, कॅनॉल नाही येईल असं नाही. मी आमदार झाल्यावर आभाळात नाही पडलं, पडलं का नाही? मे महिन्यात. तर आपण <clears throat> ज्या ज्या वेळेला ह्या 20-22 गावामधून प्रत्येक गावातली 5 प्रामाणिक माणसं मला द्या. मी एकही दिवस मागं पुढं होऊ देणार नाही. 100 दिवस ओलांडून म्हणजे 10 ऑक्टोबरला 100 दिवस होत आहेत, दीपावली आहे, एकही दिवस मागं पुढं सरकारला होऊ देणार नाही. त्याने किती आडेवडे घेऊ द्या. आणि पुढच्या वर्षी जूनमध्ये या पिंपरीमध्ये पाणी असेल ते बी डोंगराच्या बाजूला, इकडं नाही, देवळाच्या मागं नाही. आणि हे करूया. एवढा खूप वेळ झालाय. तुम्ही सगळे गावातली आणि जुनी जाणती माणसं सगळी डोळ्यामध्ये प्राण आणून या ठिकाणी अतिशय तळमळीनं या सगळ्या कामामध्ये हिरिरीनं भाग घेऊन सगळा गाव एकत्र आला, खूप बरं वाटलं. नक्की <clears throat> आपल्याला शंभू महादेवाने यश द्यावं. आणि उद्या सगळ्यांनी 4 वाजता ज्यांना घरच्यांना घेऊन येणं शक्य आहे, सरपंच घेऊन या, तुम्ही ऍक्टिव्ह आहे, सगळ्या घरोघरी जावा. माझी चुलती होती सरपंच, सगळ्या गावातल्या महिला गोळा करायची तात्या. आणि त्यावेळेला गाव एकत्र राहत होतं, सगळं गाव एकत्र असायचं, म्हणजे अशा वस्तीनी लोक राहत नव्हती. तर ते एका अर्ध्या तासात एक हाक मारली मांगुड्यात की सगळ्या बायका गोळा व्हायच्या, एक मारोड्यात, एक रामोसवाड्यात, एक धनगरवाड्यात की सगळे लोक एकत्र यायचे. आणि ह्या महिला घेऊन मी मोर्चे काढायचो. आणि आमच्या चुलती त्यावेळेला अशा फार धाडशी आणि प्रत्येक काम कुठलंही, कुणाचा बस्ता बांधायचा असू द्या, कुणाचं काय असू द्या, तर महिलांची सुद्धा संख्या इथे ऍक्टिव्ह महिलांनी सगळ्याला सांगा. आणि आपापल्या घरची बरोबर घेतली तरी संख्या खूप काय होईल. एकदा सरकारला दिसू द्या, तुमचं काय म्हणणं आहे हे तरी कळू द्या. आणि तुम्ही सगळ्यात जवळचं आहे, ह्याच्यापेक्षा जवळचं दुसरं गाव कुठलं आहे? कारुंडन तुम्ही जवळचं आहे, बरोबर आहे. आणि कारुंड्याला दुपारचं जेवायला बी आहे, चालत गेलो तर ताकदीने येऊया. खूप वेळ झालाय. आपण आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. तुम्ही दर्शवलेली ही ताकद वाया जाणार नाही, पाणी घेऊनच येईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.